प्रेमविवाह केल्याच्या कारणातून रेकॉर्डवरील गुन्हेगार वैभव पुजारी याचा पाठलाग करून तलवार हल्ला झाला होता. या प्रकरणी पाच जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. थरकाप उडवणारी ही घटना रविवारी इचलकरंजीजवळच्या कबनूर इथं घडली होती. चंदूर इथं राहणारा वैभव पुजारी जनावरांच्या गोठ्यात मजूर म्हणून काम करतो. दोन महिन्यापूर्वी त्यानं गावातीलच एका मुलीशी प्रेमविवाह केलाय. या विवाहाला मुलीच्या कुटुंबियांचा विरोध होता. प्रेमविवाह केल्याच्या रागातून चंदूरमधील मयूर पुजारी, तिळवणीचा ओंकार पुजारी, उदगावचा शुभम बोरसे, इचलकरंजीतील राहुल कांबळे आणि बंडा शिंदे यांनी वैभवचा पाठलाग केला. त्यानंतर कबनूरमधील लक्ष्मीमाळ परिसरात गाठून मारहाण केली. त्यावेळी जीव वाचवण्यासाठी वैभव एका घरात घुसला. मात्र त्या पाच जणांनी तलवारीनं वैभवच्या हातावर, पाठीत आणि डोक्यात वार केल्यानं तो गंभीर जखमी झाला. सध्या खाजगी इस्पितळात वैभव उपचार घेत आहे. वैभवसुद्धा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्या फिर्यादीनुसार हल्लेखोर पाच जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे.